नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलं आहे. सूर्यादादा, तुळजा, डॅडी, तेजू, धनू, काजू यांच्याबरोबरच शालन मालन या पात्र देखील प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करत आहेत. मालिका एवढ्या रंजक वळणावर असतानाच प्रेक्षकांसाठी एक अत्यंत दुःखाची बातमी समोर आली आहे.
तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या AJ Marathi news या चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मालिकेत शालन हे पात्र सुमेधा दातार यांनी साकारले आहे. सूर्यादादाची आत्या आणि तुळजाची आई. मात्र डॅडी सूर्याची फसवणूक करीत असल्याचे सत्य शालनला आता कळले आहे. त्यामुळे ही सर्व संपत्ती सूर्याची आहे हे मी सूर्याला सांगणार हे डॅडीला समजले. शालन हे सत्य सूर्याला सांगू नये यासाठी त्यांनी तिची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र शालन तिच्या निर्णयावर ठाम राहिली. आपलं पितळ उघडं पडू नये यासाठी डॅडींनी शालनला उंचावरून ढकलून दिले आणि यातच तिचा मृत्यू झाला आहे. अशा प्रकारे शालन हे पात्र आता आपल्याला मालिकेत दिसणार नाही, यावर प्रेक्षक खूप नाराज झाला आहे. तर मंडळी, तुम्हाला शालन हे पात्र आवडत होते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.